हॅलो, नमस्कार सर्वांना. कसे आहात सगळे? तर आज मी घेऊन आली आहे इन्स्टंट रवा उत्तपा. इन्स्टंट रवा उत्तप्पाची रेसिपी. तर इन्स्टंट रवा उत्तपा कसा बनवायचा, त्याच्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते आता आपण पाहून घेऊया. इथे मी एक कप रवा, बारीक रवा घेतला होता, तो अर्धा कप पाण्यामध्ये भिजत ठेवला होता. त्यानंतर मी इथे पाव कप दही आणि बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, मिरची, यामध्ये तुम्ही सिमला मिरचीसुद्धा ॲड करू शकता तुमच्या आवडीप्रमाणे, कोथिंबीर देखील ॲड करू शकता. त्यानंतर मी पाव चमचा जिरे, चवीनुसार मीठ घेऊन व्यवस्थित ढवळून घेणार आहे. यात मी चवीनुसार आपल्या किंवा आपल्या आवडीनुसार इथे साखर टाकत आहे. आता हे मिश्रण मी व्यवस्थित ढवळून घेतलं होतं. आता एका पॅनमध्ये तेल किंवा तुम्ही भाजण्यासाठी तुपाचा देखील वापर करू शकता. तर इथे मी तेलाचा वापर केला आहे. तर एका पॅनला मी तेल लावून घेतलं आहे. तर हे जे मिश्रण आहे ते जास्त पातळ किंवा जास्त घट्ट नसावे आणि उत्तप्पा भाजताना मंद आचेवर भाजल्यास तो चांगला भाजला जातो. तर इथे मी जे मिश्रण बनवलं होतं ते आता मी पॅनवर पसरवून घेत आहे. आता मी झाकण मारून शिजू देणार आहे. झाकण काढल्याच्या नंतर त्याच्यावर मी पुन्हा थोडंसं तेल लावून घेऊन हा उत्तप्पा व्यवस्थित परतवून घेणार आहे. तुम्ही बघू शकता किती छान असा उत्तप्पा बनला आहे आपला. तर तुम्हीही अशा पद्धतीने झटपट उत्तप्पा बनवून नक्की पहा, खूप छान सुंदर होतो. तर तुम्हाला माझी आज आजची रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर नक्की कमेंट करा.